थोरगव्हाण येथे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रोत्सवात भाविकांची गर्दी. थोरगव्हाण येथे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांचे पुरातन मंदिर असून हे गावकरी तसेच पंचक्रोशीतील भाविकांचे जागृत श्रद्धास्थान आहे. माघशुद्ध पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच बारा फेब्रुवारी बुधवार रोजी थोरगव्हाण येथे भैरवनाथ महाराजांचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला आहे. या सोहळ्यात मंगळवारी परिसरातील गावांमधून आलेल्या विविध देवकाठ्यांची विधिवत पूजा करून त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. बुधवारी भैरवनाथ महाराजांच्या चांदीच्या मुकुटाची भव्य शोभायात्रा वादयासहित भक्तगणाबरोबर काढण्यात आली होती. या शोभायात्रेत गावातील तसेच परिसरातील हजारो भाविकांनी मुकुटांचे दर्शन घेतले. श्री भैरवनाथ महाराजांच्या चांदीच्या मुकुटाची भव्य शोभायात्रा म्हणजेच मिरवणूक ग्रामपंचायत कार्यालयापासून सुरू होते. यानंतर श्री भैरवनाथ महाराजांचा मुकुट बाण्यावर विराजमान केला जातो. मंदिर विशेष प्रकारे सजवले जाते आणि संध्याकाळी विशेष पूजा व महाआरती आयोजित केली जाते. आरतीनंतर भाविक रांगेत उभे राहून दर्शन घेतात व आपल्या श्रद्धेची निवेदने करतात. यात्रोत्सवात श्रद्धाळू भाविक आपले नवस फेडण्यासाठी विविध धार्मिक विधी करतात. यामध्ये नैवेद्य अर्पण करणे, नवसाचे दागिने चढवणे, मिष्ठान दान करणे आणि विविध धार्मिक अनुष्ठाने हे धार्मिक कार्य करण्यात आले. गावाचे पोलीस पाटील अरविंद झोपे यात्रेच्या संपूर्ण व्यवस्थेवर विशेष लक्ष ठेवले होते. सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल सुनील कुरकुरेसह स्टाफने यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. काळ भैरव मंदिराजवळ मिठाई, खेळणी व विविध साहित्याचे दुकाने थाटण्यात आले होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण. याशिवाय बारा बलुतेदार, ग्रामस्थ मंडळे आणि विविध सामाजिक संघटनांचा सक्रिय सहभाग यात्रेच्या यशस्वी आयोजनात मोलाचा वाटा उचलतो. थोरगव्हाण येथील भैरवनाथ महाराज यात्रोत्सव हा धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. शेकडो वर्षाची परंपरा यात्रोत्सवाला लाभली आहे. गावातील मूळ रहिवासी नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणाच्या निमित्ताने मोठ्या शहरांत स्थायिक झाले असले तरी या पवित्र यात्रेला उपस्थित राहण्यासाठी ते खास नियोजन करतात. श्रमप्रतिष्ठा, श्रद्धा, भक्ती आणि कृषी संस्कृतीचा आधारवड असलेल्या श्री भैरवनाथ महाराजांच्या यात्रेच्या आगमनाची आतुरता संपूर्ण गावभर जाणवत आहे. यात्रोत्सवाच्या निमित्ताने गावातील वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण बनते. परंपरांचा सन्मान राखत भाविक आणि ग्रामस्थ या यात्रेत संपूर्ण मनोभावे सहभागी होतात. यात्रोत्सवाच्या निमित्ताने गावातील वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण बनते.